नवरोज. नवरोज हा फारसी लोकांचा एक महत्त्वाचा सण आहे. तो मोठ्या आनंदाने साजरा करतात. भारतामध्ये ज्या अल्पसंख्याक जमाती आहेत त्यामध्ये फारसी एक जमात आहे. सुमारे 1200 वर्षापूर्वी पर्शिया सोडून पारशी लोक भारतात आले, कारण तेथे त्यांचा धार्मिक छळ होत होता आणि ते निराधार झालेले होते. भारतात त्यांना आधार आणि सुरक्षितता वाटली. मुंबईच्या आसपास आणि गुजरातच्या काही भागात त्यांनी वस्ती केली. त्यांचा स्वतःचा जरथुस्त्री हा धर्म असला तरी भारतातील विविध धर्मातील काही चालीरीती त्यांनी आपल्याशा केल्या आहेत. 21 मार्च या दिवशी नवरोज हा सण दरवर्षी साजरा केला जातो. तो पारशी बांधवातील काहींचा नववर्ष दिन समजला जातो. तो उत्सव साजरा करताना सगळेच पारशी बांधव त्यात सामील होतात हा भाग वेगळा. ह्या दिवशी सगळेच पारशी बांधव अतिशय आनंदात असतात. परस्परांना भेटायला जातात. अग्यारी हे त्यांचे प्रार्थनास्थळ. तेथे ते एकत्र जमतात. सगळीकडे अतिशय उल्हासदायक वातावरण असते आणि त्यामुळे पारशी लोकांनाच नव्हे तर भारतातील बहुतांश लोकांना त्या दिवसाचे एक वेगळे आकर्षण असते. ह्याच ऋतूत अशोकाला बहर येतो आणि आम्रमंजरी आपल्या सुगंधाने सारे वातावरण दरवळून टाकतात. सगळीकडे कशी नवी पालवी फुटलेली असते. सर्व निसर्गाला नवजीवनच प्राप्त झालेले असते. मग माणसेही तरी का मागे राहतील? तेही नवजीवन प्राप्त झाल्याप्रमाणे आनंदात हे क्षण घालवत असतात. हा सगळा आनंद पारशी लोक त्यांच्या प्रदेशात होते तेव्हाही करत असत. इसवी सनाच्या 6व्या शतकापूर्वी त्यांच्या जमातीतील सायरस आणि दारियस नावाचे राजे राज्य करत असताना ह्या सणाला आगळे महत्त्व प्राप्त झालेले होते. त्याही पूर्वी जमशेद नावाचा राजा तर ह्या दिवसाला खूपच महत्त्व देऊन आनंदोत्सव साजरा करत असे. वसंताचे हे आगमन अशा आनंदोत्सवाने करण्याचा मान या जमशेद राजाला दिला जातो. म्हणूनच या सणाला जमशेदजी नवरोज असे म्हटले जाते. आबालवृद्ध या सणामध्ये रंगून गुंगून गेलेले असतात. घरातील जाळी झिलमटे काढून टाकून घर स्वच्छ करण्याची अहमहमिका लागलेली असते. घरांना रंग दिला जातो. काही तुटफूट झालेली असेल तर ती लगेच दुरुस्त केली जाते. घर नवनवे दिसावे यासाठी प्रत्येकाची धडपड चालू असते. माणसांना देखील नवा हुरूप येतो आणि आपणही अगदी नवे नवे दिसावे असे त्यांना वाटू लागते. मग ते नवे नवे कपडे शिवतात. स्त्रिया कलाबातूची कामे केलेल्या रेशमी साड्या परिधान करतात. मुलांच्याकरता उंची पोशाख शिवला जातो. गुलाबाच्या माळा आणि सुगंधी फुलांचे पखरण घरभर केले जाते आणि सर्वत्र सुगंधाचे साम्राज्य पसरते. नवरोजच्या दिवशी अभ्यंगस्नान करतात. अंगणात ठसे उमटून रांगोळ्या काढतात. त्यात विविध रंग भरतात. त्यामुळे त्या खुलून दिसतात. येणाऱ्या जाणाऱ्यांचे लक्ष वेधून घेतात. दारे, भिंती फुलांच्या रंगीत माळांनी सजवतात. त्यामुळे सगळे वातावरण आल्हाददायक होते.
पारशी लोकांच्या सणातही पक्वान्नांची चंगळ असते. गव्हाच्या सोजीचा दूध आणि साखर घालून चवदार शिरा करतात. त्याला ते रवा असे म्हणतात. त्या रव्यावर ते गुलाबपाणी शिंपडतात. अक्रोड, काजू, बदाम, पिस्ते यांच्या किसाचे त्यावर पखरण करतात. मग त्यांची ताटे भरून त्यावर रुमाल झाकला जातो आणि ते इतर कुटुंबांना सप्रेम भेट देतात. अग्यारीमध्ये त्या दिवशी जशन साजरा केला जातो. म्हणजेच परस्परांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रार्थना केली जाते. नंतर सगळे पारशी बांधव परस्परांना प्रेमाने भेटतात आणि नववर्ष सुखाचे जावो अशा शुभकामना व्यक्त करतात. या दिवशी इतर धर्मातील त्यांचे मित्रही त्यांच्याकडे येतात, त्यांना शुभेच्छा देतात. पारशी बांधव त्या शुभेच्छांचा साभार स्वीकार करतात व घरी आलेल्यांचे तोंड गोड करतात. आलेल्यांच्या अंगावर गुलाब पाणी शिंपडले जाते. पारशी बांधव आपल्या काही गरीब कुटुंबांना हा सण तशाच उत्साहाने साजरा करता यावा म्हणून त्या कुटुंबाकडे मिठाई, नवे कपडे आणि इतर भेटवस्तू पाठवतात. मुलांनाही या कार्यात सामील करून घेतले जाते. यातून अप्रत्यक्षरित्या आपल्या आनंदात दुसऱ्यालाही सहभागी करून घेण्याचे महत्त्व मुलांच्या मनावर बिंबवले जाते. आपल्याकडील काही सणांच्या वेळी निरनिराळ्या धान्याची हिरवी हिरवी रोपे उगवायची पद्धत आहे. तशीच ती नवरोजच्या सणातही आहे. मातीच्या भांड्यात गव्हाची रोपे उगवतात आणि ती 6-7 इंच वाढतात. त्यांची छाटणी करून रोपांची उंची सारखी ठेवतात. अशा रोपांची पाने घरात सर्वत्र टेबलवर, खिडक्यांवर, कपाटावर ठेवतात. घरातील प्रत्येक सदस्यासाठी एक असे हे पान नवीन जीवन व वृद्धीचे यांचे प्रतीक म्हणून ठेवले जाते. शेवटी सर्व लोक आपापल्या घरात ही रोपांची पाने नदीच्या पात्रात अर्पण करतात. निर्मळ जल आणि हरितसृष्टी याकरता आदर सन्मान व्यक्त करण्याचा हा प्रतिकात्मक प्रघात आहे. नंतर नदीकिनारी जमून सर्वजण सहभोजनाचा आनंद लुटतात. या विशाल भारतात असे अनेक धर्मीय आपापले सण आणि उत्सव साजरे करताना कळत नकळत इतरांच्या काही चालीरीती आपल्यात सामावून घेतात आणि मग अनेकतेत एकता साधली जाते. परस्परांत सौहार्दाचे वातावरण निर्माण होते.